लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हरवलेला खेळ आठवण बालपणाची देखावा शनिवार पेठेत सादर. हरवलेला खेळ आठवण बालपणाची हा देखावा शनिवार पेठेतील प्रशांत काकडे यांच्या घरी गणेशासमोर सादर केला आहे.
कोल्हापूरमधील शनिवार पेठेतील हौशी कलाकार आपल्या कौशल्यातून कला देखाव्याच्या स्वरूपात दाखवली आहे. ते म्हणजे हरवलेला खेळ आठवण बालपणीची या देखाव्यातून जुने खेळ दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. लगोरी, भिंगरी, आट्यापाट्या, झोपाळा, झुला, विटीदांडू हे खेळ हरवण्याचे कारण शहरीकरण व जागेची कमतरता, तसेच मुलांमध्ये मोबाईल, टी व्ही, व्हिडिओ गेम्समुळे बाहेर खेळण्याची आवड कमी झाली असून शाळा कॉलेजच्या वाढत्या अभ्यास दडपणामुळे खेळासाठी वेळ कमी झाला. सुरक्षिततेची समस्या व पालकांची भीती म्हणूनच हा खेळ जरी हरवला असला तरी तो आपल्या संस्कृतीचा वारसा जपला पाहिजे, हे खेळ खेळले पाहिजेत, असे हौसी कलाकार शनिवार पेठेतील प्रशांत प्रकाश काकडे यांनी आपल्या देखाव्यातून सादर केला आहे. तो पाहण्यासाठी शनिवार पेठ परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने येत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.